दहावी बोर्ड परीक्षेला सामोऱ्या जाणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना माझ्याकडून परीक्षेकरता हार्दिक शुभेच्छा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक या विषयाचे परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत आहे. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. दहावी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक मध्ये एकूण दहा प्रकरणे आणि या दहा प्रकरणातील महत्त्वाचे जे मुद्दे आहेत की जे परीक्षेसाठी विचारले जातात तेच महत्त्वाचे मुद्दे या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तेवढेच मुद्दे करायचे आणि परीक्षेला सामोरे जायचे. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला तर मग विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक मधील पहिलं प्रकरण गुरुत्वाकर्षण यामधील महत्त्वाचे मुद्दे गुरुत्वाकर्षण, केपलरचे नियम, न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत, पृथ्वीचे गुरुत्वीय बल, पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण, जीच्या मूल्यात होणारे बदल, मुक्त पतन हे महत्त्वाचे मुद्दे याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून या मुद्द्यांचा तुम्ही अभ्यास करा. गुरुत्वाकर्षण या घटकावर मी एकूण सतरा व्हिडिओ बनवले आहेत. याची प्लेलिस्ट देखील बनवली आहे. शिवाय स्वाध्यायामधील प्रश्न क्रमांक पाच हा उदाहरणावर आधारित आहे. या उदाहरणांचे देखील व्हिडिओ बनवले आहेत. शिवाय याची देखील प्लेलिस्ट बनवली आहे. दोन्ही प्लेलिस्ट आपण चॅनेलवरती बघू शकता. शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्याची लिंक मी पाठवत आहे. प्रत्येक प्रकरणाची परीक्षेच्या दृष्टीने घटकनिहाय गुणविभागणी आणि विकल्पासह गुणविभागणी कंसामध्ये दिलेली आहे, याची देखील तुम्ही नोंद घ्या. प्रकरण दोन, मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण, डोबेरायनरची त्रिके, न्यूलँडचा अष्टकांचा नियम हे दोन महत्त्वाचे नियम. शिवाय मेंडेलिव्हची आवर्त सारणी, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीचे गुण आणि त्रुटी यावरती दीर्घोत्तरी प्रश्न विचारला जातो. मेंडेलिव्हचा आवर्ती नियम आणि आधुनिक आवर्ती नियम हे नियम देखील महत्त्वाचे आहेत. आधुनिक आवर्त सारणी, गण व इलेक्ट्रॉन स्वरूपन, आवर्त आणि इलेक्ट्रॉन स्वरूपन, आधुनिक आवर्त सारणीतील आवर्ती कल, हॅलोजन कुलातील प्रवणता या महत्त्वाच्या मुद्द्यांसोबत तुम्हाला आवर्त सारणीतील एक ते दहा मूलद्रव्यांची नावं पाठ करायची आहेत. पहिला आणि दुसरा गण महत्त्वाचाच आहे. शिवाय सतरावा गण हॅलोजन गण यातील मूलद्रव्यांची नावं, अठरावा गण शून्य गण यातील मूलद्रव्यांची नावं माहीत असणं गरजेचं आहे. यावरती आधारित लवकरच मी व्हिडिओ तयार करणार आहे.
पहिलं आणि दुसरं प्रकरण जे आहे ते तुम्हाला अकरावी आणि बारावीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे आणि याकरता याच वर्षी त्याची चांगली तयारी करा. यानंतर प्रकरण तीन, रासायनिक अभिक्रिया व समीकरणे. यामध्ये रासायनिक अभिक्रिया, रासायनिक अभिक्रियांचे प्रकार, संयोग अभिक्रिया, अपघटन अभिक्रिया, विस्थापन अभिक्रिया, दुहेरी विस्थापन अभिक्रिया या चार अभिक्रियांच्या व्याख्या, उदाहरणं आणि या उदाहरणावर आधारित रासायनिक समीकरण परफेक्ट करायचं. चारपैकी कोणत्याही दोन अभिक्रियांवर तुम्हाला फरक स्पष्ट करा असाही प्रश्न विचारला जातो. ऑक्सिडीकरण आणि क्षपण यांची व्याख्या, उदाहरण यावरती देखील फरक स्पष्ट करा. त्यानंतर उष्माग्राही व उष्मादायी अभिक्रिया यांची व्याख्या, उदाहरणं यावरती आधारित फरक स्पष्ट करा हाही प्रश्न असतो. रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक हे दीर्घोत्तरी करता विचारले जातात आणि उत्प्रेरक व्याख्या, उदाहरणं हे माहीत असणं तुम्हाला गरजेचं आहे. हे प्रकरण देखील अकरावी आणि बारावीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि यानंतर प्रकरण क्रमांक चार, विद्युतधारेचे परिणाम. यामध्ये विद्युतधारेचे औष्णिक परिणाम, उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम, विद्युतवाहक तारेच्या एका वेटोळ्यातून विद्युतधारेमुळे निर्माण होणारे चुंबकीय क्षेत्र, फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम, विद्युत चलित्र, विद्युत चुंबकीय प्रवर्तन, फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम आणि विद्युत जनित्र हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. हा घटक इयत्ता अकरावी आणि बारावीसाठी अत्यंत उपयुक्त आहे, त्यामुळे या घटकाचा बारकाईनं अभ्यास करायचा. विशेषतः यातील नियम परफेक्टच करून ठेवायचे. यामधील विद्युत चलित्र म्हणजे विद्युत मोटर आणि विद्युत जनित्र म्हणजे जनरेटर या दोन्ही मुद्द्यांचा तुलनात्मक पद्धतीनं अभ्यास केला की हे दोन्ही मुद्दे समजायला सोपे जातात आणि या दोन्ही मुद्द्यांच्या आकृत्या परफेक्ट करून ठेवायच्या. यानंतर प्रकरण पाच, उष्णता. या उष्णता या घटकावरचे महत्त्वाचे मुद्दे म्हणजे अप्रकट उष्मा, पाण्याचे असंगत आचरण, होपचे उपकरण याची आकृती महत्त्वाची, दवबिंदू तापमान आणि आर्द्रता, उष्णतेचे एकक, त्याचबरोबर विशिष्ट उष्माधारकता ही आकृती अतिशय महत्त्वाची आहे. काही पदार्थांच्या विशिष्ट उष्माधारकता आहेत आणि यानंतर उष्णतेची देवाणघेवाण, यामध्ये उष्णता विनिमयाचं तत्व जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. उष्ण वस्तूनं गमावलेली उष्णता बरोबर थंड वस्तूनं ग्रहण केलेली उष्णता हे उष्णता विनिमयाचे तत्व आणि विशिष्ट उष्माधारकतेचं मापन, मिश्रण पद्धती आणि कॅलरी मापी हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. यानंतर प्रकरण क्रमांक सहा, प्रकाशाचे अपवर्तन. यामधील महत्त्वाचे मुद्दे, प्रकाशाचे अपवर्तन ही व्याख्या चांगली करून ठेवायची. अपवर्तनाचे नियम, दोन नियम परफेक्टच करून ठेवायचे. अपवर्तनांक, वेगवेगळ्या माध्यमात प्रकाशाचे अपवर्तन कसे होते, प्रकाशाचे अपस्करण या आकृतीचा चांगल्या पद्धतीनं सराव करायचा. वातावरणीय अपवर्तनाचा होणारा परिणाम, आंशिक व पूर्ण आंतरिक परावर्तन हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि यानंतर प्रकरण क्रमांक सात, भिंगे व त्यांचे उपयोग, वक्रता केंद्र, वक्रता त्रिज्या, मुख्य अक्ष, प्रकाशीय केंद्र, मुख्य नाभी, नाभी अंतर या महत्त्वाच्या व्याख्या आहेत. बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या विविध प्रतिमा हा तक्ता आहे, हा तक्ता परफेक्ट करून ठेवायचा. भिंगांसाठी चिन्ह संकेत, कार्टेशियन चिन्ह संकेत जे आहेत त्याची तयारी चांगली करायची. भिंगाचे सूत्र, विशालन या दोन्हींची सूत्र चांगल्या पद्धतीनं करून ठेवायची. भिंगाची शक्ती, एकक आणि सूत्र महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर येतो तो मानवी डोळा, याची रचना चांगली करून ठेवायची. पुढील मुद्दा आहे दृष्टीदोष व त्यावरील उपाय. यामध्ये लघुदृष्टी किंवा निकटदृष्टीता, दूरदृष्टीता आणि वृद्धदृष्टीता हे जे तीन दोष आहेत या तीन दोषांचा तुलनात्मक पद्धतीनं तक्ता आखून चांगला अभ्यास करायचा, म्हणजे फरक स्पष्ट करा. हा जो मुद्दा आहे तो आपल्याला चांगल्या पद्धतीनं लिहिता येईल किंवा दीर्घोत्तरी प्रश्न याच्यावर विचारले जातात ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं सोडवता येतील. त्यानंतर आंतरगोल भिंगाचे उपयोग आणि बहिर्गोल भिंगाचे उपयोग हा महत्त्वाचा मुद्दा, याचा तक्ता आखून तुलनात्मक पद्धतीनं अभ्यास करा, म्हणजे यावर आधारित उपयोग लिहा किंवा फरक स्पष्ट करा हे प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. यानंतर प्रकरण क्रमांक आठ, धातू विज्ञान. धातू आणि अधातूंचे भौतिक आणि रासायनिक गुणधर्म, या दोन्ही गुणधर्माच्या आधारे तुम्हाला धातू आणि अधातू यांच्यामधील फरक लिहिता येतील. धातूंच्या अभिक्रिया, ऑक्सिजन बरोबर, पाण्याबरोबर, आम्लाबरोबर, नायट्रिक आम्लाबरोबर, धातूंची इतर धातूंच्या क्षारांच्या द्रावणाबरोबर, धातूंची अधातूंबरोबर होणारी अभिक्रिया, यापैकी एकूण चार अभिक्रियांचा तुम्ही परफेक्ट अभ्यास करा, म्हणजे धातूंच्या अभिक्रिया हा प्रश्न सोडवता येईल. धातूंची अभिक्रियाशीलता श्रेणी यामध्ये जास्त अभिक्रियाशील गट, मध्यम अभिक्रियाशील गट आणि कमी अभिक्रियाशील गट या तिन्ही गटावरती एका वाक्यात उत्तरे द्या हा प्रश्न तुम्हाला लिहिता येईल. आयनिक संयुगे आणि आयनिक संयुगांचे सामान्य गुणधर्म हा दीर्घोत्तरी प्रश्न विचारला जातो. यानंतर धातुविज्ञान. धातुविज्ञानाची मूलतत्वे म्हणजे धातू मिळवण्याचे जे टप्पे आहेत त्या टप्प्यांमधील पहिला टप्पा धातुकांचे सहंतीकरण. यामधील अ भाग गुरुत्वीय विलगीकरण पद्धती. या गुरुत्वीय विलगीकरण पद्धतीचे विल्फ्ली टेबल पद्धती, जलशक्तीवर आधारित विलगीकरण पद्धती. ही जलशक्तीवर आधारित विलगीकरण पद्धत जी आहे यावर मध्ये आकृतीवर आधारित तीन प्रश्न एका वाक्यात उत्तरे द्या अशा प्रकारचे विचारले जातात. चुंबकीय विलगीकरण पद्धती यामध्ये देखील आकृती महत्त्वाची आहे आणि फेनतरण पद्धत ही जी आकृती आहे या आकृतीवरती देखील आधारित तीन मार्कचे तीन प्रश्न एका वाक्यात उत्तरे द्या असे विचारले जातात. आणि ई पद्धती जी आहे ती अपक्षालन. ही जी धातू विज्ञानाची मूलतत्वे जी आहेत याच्यामध्ये पहिल्या चार पद्धती तुम्ही परफेक्ट करून ठेवा. यानंतर याच्यातील दुसरा भाग येतो धातूंचे निष्कर्षण. यामध्ये जास्त अभिक्रियाशील धातूमध्ये ॲल्युमिनियमचे निष्कर्षण दोन प्रकारे करतात. बॉक्साईट या धातुकाचे सहंतीकरण आणि ॲल्युमिनाचे विद्युत अपघटनी क्षपण. त्यानंतर मध्यम अभिक्रियाशील धातूंचं निष्कर्षण, कमी अभिक्रियाशील धातूंचं निष्कर्षण हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. तिसरा भाग आला धातूंचे शुद्धीकरण. यामध्ये धातूंचे क्षरण, लोखंड, तांबे, चांदी, ॲल्युमिनियम या धातूंवर क्षरणाचे काय परिणाम होतात, क्षरण प्रतिबंध, काय काय उपाययोजना केल्या जातात. यामध्ये जस्त विलेपन, कथिलीकरण, धनाग्रीकरण, विद्युत विलेपन आणि संमिश्रीकरण या पद्धतींचा तुम्ही तुलनात्मक पद्धतीनं अभ्यास करा, म्हणजे क्षरण प्रतिबंध या मुद्द्यावर आधारित प्रश्न लिहिता येईल. आणि यानंतर प्रकरण क्रमांक नऊ, कार्बनी संयुगे. कार्बनी संयुगांमधील बंध, एकेरी, दुहेरी, तिहेरी. नंतर हायड्रोकार्बन, संपृक्त आणि असंपृक्त हायड्रो या दोन्ही हायड्रोकार्बनचा तक्ता आखून तुलनात्मक पद्धतीनं अभ्यास करा. कार्बन अणूंच्या सरळ शृंखला, शाखीय शृंखला व वलये यामध्ये रचनासूत्र महत्त्वाची आहेत आणि ती म्हणजे मिथेन, इथेन, एथिन, सायक्लोहेक्झेन आणि बेन्झीन यांची रचनासूत्र परफेक्ट करायची. नंतर समजातीय श्रेणी, अल्केन, अल्किन व अल्काइन यांची सामान्य सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. अल्केनांची समजातीय श्रेणी, अल्कोहोलची समजातीय श्रेणी आणि अल्किनांची समजातीय श्रेणी याचे तक्ते देखील माहीत असणं गरजेचं आहे. कार्बनी संयुगांच्या नामकरण पद्धतीमध्ये I U P A C PAC नामकरण पद्धती यामध्ये कार्बनी संयुगांच्या नावाचे तीन घटक असतात, उपसर्ग, जनक आणि प्रत्यय या आधारे नामकरण केलं जातं. यानंतर कार्बनी संयुगांचे रासायनिक गुणधर्म, ज्वलन, ऑक्सिडीकरण आणि समावेशन या तीन रासायनिक गुणधर्माच्या व्याख्या, उदाहरणं आणि समीकरण यामध्ये महत्त्वाचं आहे. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महत्त्वाची कार्बनी संयुगे, यामध्ये इथेनॉल व इथेनॉइक ॲसिड या कार्बनी संयुगांचे रासायनिक गुणधर्म या ठिकाणी दिलेले आहेत. हे कार्बनी संयुगे या प्रकरणाचे महत्त्वाचे मुद्दे आहेत. कार्बनी संयुगे हा घटक अकरावी, बारावी आणि बी एस सीपर्यंत तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे या घटकाचा तुम्ही बारकाईने अभ्यास करा. आणि यानंतर शेवटचं प्रकरण, प्रकरण क्रमांक दहा, अवकाश मोहिमा. अवकाश मोहिमांची गरज व महत्त्व थोडक्यात उत्तरे द्या याकरता प्रश्न विचारला जातो. कृत्रिम उपग्रह स्पुटनिक एका वाक्यात उत्तरे लिहा. कृत्रिम उपग्रहांचे भ्रमणकक्षा, उच्च कक्षा, मध्यम कक्षा आणि निम्न कक्षा याची आकृती महत्त्वाची. उपग्रह प्रक्षेपक, चांद्र मोहिमा ज्या भारतानं राबवलेल्या, मंगळ मोहिमा, अवकाशातील कचरा व त्याचे व्यवस्थापन यावरती आधारित टिपा लिहा हा प्रश्न विचारला जातो. हे अवकाश मोहिमा या घटकाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थी बालमित्रांनो, इयत्ता दहावी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकचे महत्त्वाचे मुद्दे पाहिले. यानंतरचा व्हिडिओ आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोनचे महत्त्वाचे मुद्दे. हा व्हिडिओ बनवणार आहे, तो सुद्धा आपण पाहू शकता. हे महत्त्वाचे मुद्दे दिले आहेत, यावरती जे प्रश्न पडतील त्याची तयारी तुम्ही चांगली करा.
पुस्तकामध्ये स्वाध्यायामध्ये जे प्रश्न दिलेले आहेत त्याची देखील तयारी चांगली करा. स्वतः प्रश्न तयार करा. या प्रश्नाचं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. निश्चितच तुम्हाला ते उत्तर लिहावयास जमेल. अभ्यासक्रम खूप सोपा आहे. याचे बरेचसेच व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहेत. हे व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका. तुमची एक एक कमेंट मला निश्चितच प्रोत्साहन देते. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. हा व्हिडिओ पॉज करत जावा आणि त्याचे स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे विज्ञानचे मुद्दे परफेक्ट होतील. विज्ञानविषयक शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.